पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील बुलढाणा अर्बन गोडाऊन समोर मालवाहतूक मोठ्या वाहनांचा तिहेरी अपघात घडल्याची घटना आज दिनांक 4 ऑक्टोबर शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. पाचोरा भडगाव दरम्यान निर्मल सीडच्या अलीकडील बुलढाणा अर्बन गोडाऊनच्या समोर भडगाव रोडवर पाचोऱ्याच्या दिशेकडून भडगावच्या दिशेकडे गॅस हंडीच्या रिकाम्या टाक्या भरलेलं जड वाहन जात असताना भडगावच्या दिशेकडून पाचोऱ्याच्या दिशेकडे येणारं मालवाहतूक वाहन हे दोघेही समोरासमोर धडकले. त्यामध्ये तिसरे मालवाहतूक वाहन भडगावच्या दिशेकडून पाचोऱ्याकडे येत असताना ते या वाहनावर आदळलं आणि तिहेरी भीषण अपघात घडला असून यामध्ये दोन जण गंभीर जखमी झाले. जखमींना पाचोऱ्याकडील रुग्णालयाकडे रवाना करण्यात आलं. गॅस हंडीने भरलेलं वाहन यात पलटी झाल्यानं गॅस हंडीच्या रिकाम्या टाक्या वाहनाखाली पडून रस्त्यावर त्या सर्वत्र विखरल्या गेल्या. त्यामुळे मोठी ट्रॅफिक या ठिकाणी जाम झाली असून पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस वाहन, रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी पोहोचल्यानं जखमींना उपचारासाठी रवाना करत ट्रॅफिक मोकळी करण्याचं काम सुरू आहे.